नमस्कार, या आदमापूरच्या बाळू मामाची बकरा आल्यात. हे मला चरात्यात, गाणं बोलते. आदमापूरचे बाळू मामा गणवत्या मायाला ठाऊ, गणवत्या मायाला ठाऊ, रानात ग बकयर बाळू मामाचा अनुभव, रानात ग बकयर बाळू मामाचा अनुभव. आदमापूरचे बाळू मामा गाल्या मचाक फिरायला, गाल्या मचाक फिरायला, रानात ग बकयर मालात चरायला, रानात ग बकयर मालात चरायला. आदमापूरचे बाळू मामा गदेव रूपामंदी आले, गदेव रूपामंदी आले, भक्ताला दिली खाक, दर्शन देव रूपामंदी दिले, दर्शन देव रूपामंदी दिले, भक्ताला दिली खाक. बाळू मामाची बकर ही गाले आज काल, ही गाले आज काल, संगती यांचं गडी ग बक्रमाला मंदी चाल, ही गाले आज काल, संगत यांचं गडी ग बक्रमाला मंदी चाल. देवाची ग बकर ग यांची शिंग हाय कसी, ग यांची शिंग हाय कसी, ग बाळू मामाची बकर चरती ग एक कुसी, बाळू मामाची बकर चरत ग एक कुसी. देवाची ग बकर ग एक रंगी ग हाई, ग एक रंगी ग हाई, दिलाय ग परसाद ग भक्त आवडीन घेई, दिलाय ग परसाद ग भक्त आवडीन घेई, एक रंगी ग हाई, दिलाय ग परसाद ग भक्त आवडीन घेई. आणि कुठून आल्यात? आदमापूरवरून. असे किती बकरं आहेत? बरीच आहेत काय? हे गदेवा मंदिर येऊ गदेऊ बाळू मामा झाला, गदेऊ बाळू मामा झाला, बकराच्या रूपामंदी गदेव फिरायला आला, बकराच्या रूपामंदी ग देव फिरायला आला. ग देव बाळू मामा झाला, ग देव बाळू मामा झाला. बकराच्या रूपामंदी ग देव फिरायला आला. सारी ती ग बकर ग नाही बघ घरदार, ग नाही बघ घरदार. बाळू मामाची बकर वाऱ्यावर ग संसार, ग नाही बघ घरदार. ग बाळू मामाची बकर ग वाऱ्यावर संसार, ग वाऱ्यावर संसार, नाही बघ घरदार. बाळू ग मामा याची ग कृती जगात पसरली, ग कृती जगात पसरली. ग अंगाऱ्याची दिली खाक, ग तान भूक इसरली. ग कृती जगात पसरली, अंगाऱ्याची दिली खाक, ग तान भूक इसरली, ग तान भूक इसरली.